नमस्कार सगळ्यांना. अ, माझ्यासाठी ना ही जागा इथे येऊन हे करणं खूप स्पेशल आहे, कारण माझ्या शाळेच्या एवढ्या आठवणी अशा माझ्या नाही आहेत. कारण अ, मी कॉलेजमध्ये जास्त मज्जा केली, पण शाळेत असताना माझं असं होतं की होऊन जाऊ दे वर्ष, एका वर नंतर ना होऊन निघून जाऊ दे, मला युनिफॉर्मही नाही आवडायचा आमचा. अ, पण इथे जेव्हा आम्ही होतो, आपण की तिकडे पंधरा दिवस तरी शूट केलं असेल, वीस दिवस बॅक टू बॅक. आम्ही रोज, आम्ही इथे जवळच राहायचो, रोज सकाळी उठून आम्ही प्रॉपर शाळेच्या टाईमसारखे इथे यायचो आणि आम्ही आमचा युनिफॉर्म घालून पोचायचो आणि इथेच ओरडाही बसायचा, इथेच sir very good Praju, brilliant असंही म्हणायचे आणि इथेच मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर गंमतही व्हायची. So I am not exaggerating when I say की माझ्या ॲक्च्युली या शाळेच्या समहाव आठवणी जास्त स्पेशल आहेत माझ्यासाठी आणि इवन मोर स्पेशल कारण माझी अ, पहिली मराठी मूवी आहे. सो प्लीज तुम्ही बघा आणि सपोर्ट करा आणि जर काही चुकलं असेल तर प्रेम.